Audio Jungle. Audio Jungle.
बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या महान पोलीस चौकीमध्ये 16 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता गोवंश विक्रेता व त्याच्या सहकार्याने पोलिसांवर हल्ला करत चौकीवर दगडफेक केली होती. याचे पडसाद विधानसभेमध्ये पाहायला मिळाले. आमदार हरीश पिंपळे यांनी गौवंश कायदा मजबूत करण्याची व गौवंश कायद्याअंतर्गत आवश्यक सुधार करण्याची मागणी यावेळी रेटून धरली. महान येथे पोलीस विभागाने गौवंश कायदा अंतर्गत कत्तलखान्यांवर धाड टाकून गौवंशला जीवनदान दिले होते, परंतु कत्तलखान्याशी संबंधितांनी पोलिसांवर हल्ला करून त्यांना जखमी केले होते. पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी दिलेल्या माहितीनुसार महान पोलीस चौकीवर तुफान दगडफेक करण्यात आली होती. तसेच पोलिसांवर देखील हल्ला करण्यात आला होता. पोलिसांसोबत हुज्जतबाजी करून लोटपाट करण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय अधिकारी मनोज दाभाडे यांनी CRP police घटनास्थळी दाखल केले आणि सदर घटनेवर नियंत्रण मिळवले. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराळे व त्यांच्या सहकार्याने सखोल चौकशी करून यातील 11 आरोपींविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत. आरोपीची अटक प्रक्रिया सुरू झाली आहे. या प्रकरणात अजून किती आरोपी आहे याचा तपास देखील पोलीस यंत्रणा घेत आहे. भारतीय न्यायसंहितेप्रमाणे या प्रकरणात वेगवेगळ्या गुन्ह्याची नोंद पोलिसांनी आरोपींवर केली आहे. या गंभीर गुन्ह्याचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे व त्यांचे सहकारी अधिक तपास करीत आहे.